आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्र परिवार येवला बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी कांद्याचे निर्यात शुल्क शून्य करावे यासह विविध मागण्यांसाठी एवढ्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने तहसील कार्यालयावर निदर्शने करण्यात आली यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली आज शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी व मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या आरोपींना अशीची शिक्षा व्हावी यासाठी यवला तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे या, या, या सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी करू पण निवडून येऊन आता सहा महिने उलटले तरी ते कर्जमाफी काही होत नाही त्याच पद्धतीने कांद्याच्यावर वर श शुल्क लागू केलं ला। त्याच्यामुळं कांद्याचे भाव कोसळले सोयाबीनचे भाव कोसळले सरकार याकडे लक्ष देत नाही सरकार त्यांच्या मस्तीमध्ये मुश्कुल मुश्कुल आहे या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिले आहे आणि या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर याच्यापुढे आम्ही शिवसेनास्थाही रस्त्यावर उतरू व तीव्र आंदोलन छेडू एवढे या ठिकाणी मी आव्हान संतोषजी देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ तीन महिने उलटले तरी एक आरोपी आणि त्याच्यात पूर्णपणे वरद हस्ता असणारे धनंजय मुंडे यांनाही अजून ये स आरोपी केलेलं नाही आहे त्यामुळे पूर्ण जनतेच्या तीव्र भावना आम्ही आज या निवेदना निवेदना दिलेल्या आहे आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर शिवसेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत महिला दिनानिमित्त लायन्स क्लब लिनेस क्लब ऑफ कोपरगाव व साहिज्योती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत तपासणी शिबिर मुळव्यात भगंदर फिशर तपासणी व मोफत औषध वेळ शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ठिकाण साईज्योती हॉस्पिटल संभाजी महाराज चौक कोपरगाव संपर्क डॉक्टर काजल गलांडे